ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. योगाचे सार कशामध्ये आहे हे सांगताना ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, अर्जुना समत्व चित्ताचे तेची सार जाण योगाचे, जेथ मन आणि बुद्धीचे ऐक्य आथी. योग म्हणजे एकत्र येणं. मन आणि बुद्धी यांनी एकत्रित काम करण्याची कला म्हणजेच योग. कोणत्याही प्रसंगी चित्ताची समता न ढळणे हेच योगाचे मर्म आहे. हा योग साधणे जीवन सुखकर होण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. कर्मयोगाचे म्हणजे आपले जीवन जगण्याच्या कलेचे वर्मच इथे माऊलीने व्यक्त केलेले आहे. माणूस हा विचार करणारा प्राणी आहे अशी माणूसपणाची व्याख्या ॲरिस्टॉटलने केली आहे. पण माणूस प्रत्येक कृती विचारपूर्वकच करतो असे दिसत नाही. माणसातील मनुष्यपणापेक्षा त्याच्यातील पशुच कित्येक वेळा प्रभाव झाल्याचे आपण पाहतो. माणसांच्या माणसानेच केलेल्या असंख्य कत्तली याचे ढळढळीत उदाहरण आहे. माणूस असा का वागतो? माणसाचे व्यक्तिमत्व भावना आणि विचार या दोघांच्या सरमिसळीतून बनलेले असते. भावना मनात तयार होतात, विचार हे बुद्धीचे कार्य आहे. विचार करण्याच्या बुद्धीच्या प्रक्रियेतून माणसाला चांगले काय वाईट काय याचा निर्णय घेता येतो. मनाच्या घोड्याला बुद्धीचा लगाम हवा. भावना माणसाला कार्य करण्यास लागण्यासाठी ऊर्जा जी असते ती ऊर्जा आणि शक्ती देते. भावना या इंधनाप्रमाणे आहेत. बुद्धीचे इंजन इंधन आहे, ते जे भावनेचे इंधन आहे ते कुठ कोण वापरतं तर बुद्धीचं इंजिन ते वापरतं. बुद्धीचे इंजिन योग्य कार्य करत असेल तरच भावनांचा उपयोग, नाहीतर जीवनाची गाडी रूळ सोडून कुठे भरकटेल हे सांगता येत नाही. भावनेचे इंजन हे सुद्धा शेवटी ज्वालाग्रहीच. नियंत्रण नसेल तर स्फोट होईल, प्रसंगी जीव घेईल. म्हणून भावनांवर विचारांवर नियंत्रण हवे. मनावर बुद्धीचे नियंत्रण हवे. दोघांचेही महत्त्व आहे. दोघांनीही हातात हात घालून कार्य करायला हवे. हा योग एकदा साधला की जीवन सुखकर होते. आपल्या ब्राह्मण मित्राच्या लग्नाला मिरवणुकीत ब्राह्मण मंडळींबरोबर ज्योतिष चालत होता.
त्याचवेळी एका सनातन कडव्या ब्राह्मणवीराने त्याला हटकलं, अरे एक कुणबटाच्या पोरा, खबरदार, आम्हा ब्राह्मणांबरोबर चालशील तर. जर तू जातीने शूद्र आहेस, आम्हा ब्राह्मण मंडळीबरोबर चालतोस, तुझ्या स्पर्शाने आम्हा ब्राह्मणांना विटाळ होत नाही का रे? तू आमच्या मागून चाल. ब्राह्मणवीराची ती अभद्रवाणी ज्योतीवर कोसळली. याच स्वानुभवाने ज्योतीला अंतर्मुख बंडखोर बनवलं. त्यातूनच एक महात्मा जन्माला आला, महात्मा ज्योतिराव फुले. महाराष्ट्राच्या इतिहासाला कलाटणी देणारी आणखी एक घटना अठराशे नव्याण्णवमध्ये कोल्हापुरात घडली. शाहू महाराज कार्तिक महिन्यात पंचगंगा नदीवर स्नानासाठी जात, तेव्हा त्यांच्यासोबत बंधू बापूसाहेब महाराज, मेहुणे मामासाहेब खानविलकर असे नातेवाईक नेहमी असत. स्नानाच्या वेळी मंत्र म्हणणारे नारायण भटजीही त्यांच्यासोबत असत. कारण महाराजांबरोबर महाराज स्नान करताना कोणीतरी मंत्र म्हटले पाहिजेत म्हणून हे भटजी सोबत असत. तो महाराजांचा मान होता. एके दिवशी महाराजांसोबत त्यांचे स्नेही वेदशास्त्र संपन्न पंडित राजाराम शास्त्री भागवत हे होते. महाराजांचे स्नान सुरू झाले. भटजी स्वतः स्नान न करताच मंत्र म्हणत होता. भटजीने आंघोळच केलेली नव्हती आणि तरीही तो मंत्र म्हणत होता. हे मंत्र वेदोक्त नसून पुराणोक्त आहेत हे राजाराम शास्त्री यांच्या लक्षात आलं. त्यांनी महाराजांच्या नजरेला ही गोष्ट आणून दिली. महाराजांनी भटजीला जाब विचारला, भटजी, तुम्ही जे मंत्र म्हणता आहात ते मंत्र वेदोक्त नाहीत असं राजाराम शास्त्री म्हणतात, ते पुराणोक्त आहेत आणि तुम्ही तर स्नानच के स्नानही केलेलं नाही, मग तुम्ही मंत्र कसले म्हणताय? त्यावर भटजी म्हणाले, वेदोक्त मंत्र म्हणतानाच स्नान करण्याची आवश्यकता असते, पुराणोक्त मंत्र म्हणण्यासाठी स्नान करण्याची काही आवश्यकता नाही. शूद्रांना पुराणोक्त मंत्र सांगावे लागतात, आपण शूद्रच आहात. भटजीचे हे शब्द एखाद्या विजेप्रमाणे महाराजांवरती कोसळले. क्षुद्र छत्रपतींना एक यत्किंचित भटजी शूद्र म्हणून हिणवत होता. शाहू महाराजांचे वय त्यावेळी अवघं पंचवीस सव्वीस वर्षाचं होतं. आपल्या सेवेत असणाऱ्या एका सेवकाने आपणा शूद्र म्हणावं ही घटना या तरुण मानी राजाच्या जिव्हारी लागली होती. तरीही अंतःकरणातील खळबळ बाहेर न दाखवता महाराज शांत राहिले. आपल्या मनाच्या प्रक्षुब्धतेला त्यांनी विवेकी विचारांनी लगाम घातला. महाराजांनी शांतपणे कृतीतूनच वर्णवर्चस्वाच्या या अहंकाराला उत्तर दिलं. तो सारा इतिहास आपल्यासमोर आहेच. शाहू महाराजांच्या बाबतीमध्ये हा प्रसंग ज्यावेळेला घडला त्यावेळेला महाराज विचार करू लागले. महाराज घरी आले, ते उद्विग्न होते. त्यांनी तुकोबांची गाथा काढली आणि तुकोबांची गाथा ते वाचू लागले. तुकोबांनी स्वतःच म्हणून ठेवलेलं आहे की देवा, मला कुणबी केलंस हे बरं झालं, मला जर ब्राह्मण केलं असतंस तर मी अहंकारी झालो असतो. हे तुकोबाचे शब्द वाचल्यानंतर शाहू महाराजांना लक्षात आलं की हा जो भटजी आहे तो आपल्याला हिणवतोय, ही तर सामान्य गोष्ट झाली. प्रत्यक्षात तुकोबाच जर असं म्हणत असतील, बरे झाले देवा कुणबी केलो, तर आपण कशाला अहंकार मिळवायचा? आणि त्यामुळे त्यांचं मन शांत झालं. पुढे तुकोबाची गाथा ते वाचत राहिले आणि तुकोबांच्या गाथेमध्ये त्यांना ते प्रसिद्ध तुकोबांचे शब्द त्यांना वाचायला मिळाले. तुकोबांनी संतांची लक्षणं सांगितले सांगताना असं म्हटलेलं आहे की जे का रंजले गांजले तोच त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. शाहू महाराजांनी आपल्या राज्यकारभाराचं हे सूत्रच बनवलं आणि त्या पद्धतीने ते राज्यकारभार करू लागले. म्हणूनच शाहू महाराजांना राजर्षी म्हणतात, म्हणजेच राजांमधील ऋषी म्हणून त्यांना वंदन केलं जातं. आपल्या बुद्धीने आपल्या मनाला असाच आवर घालायला हवा. आणखी एका महात्म्याच्या जीवनामध्ये असाच एक प्रसंग आलेला आपल्याला वाचायला मिळतो. महात्मा गांधी ज्यावेळेला दक्षिण आफ्रिकेमध्ये गेलेले होते त्यावेळेला रेल्वेचा प्रवास करण्यासाठी त्यांनी फर्स्ट क्लासचं तिकीट काढलं आणि ते फर्स्ट क्लासच्या डब्यामध्ये शिरले. जोहान्सबर्ग येथील स्टेशनवरती त्यांना त्या डब्यामध्ये काही गो गोरे सोल्जर शिरले आणि त्यांनी त्यांना विचारलं की तू या ठिकाणी कसा? त्यावेळेला तिथल्या काळ्या वर्णाच्या लोकांना गोऱ्या वर्णाची लोकं तुच्छ समजत होती आणि गोऱ्या वर्णाची लोकं त्यांना म्हणायला लागले, त्यांना ते कुलू म्हण कुली म्हणत असत. कुली कुली ह्या ठिकाणी कसा, तू या ठिकाणी कसा आलास, असं त्यांनी विचारलं. तर त्यांनी म्हटलं की मी तर तिकीट काढलेलं आहे. परंतु ते म्हणाले की तू जरी तिकीट काढलेलं असलंस तरी तुला फर्स्ट क्लासमधून प्रवास करता येणार नाही. आणि म्हणून त्या अधिकाऱ्यांनी पीटर्सबर्ग ह्या स्टेशनवरती महात्मा गांधींना त्या प्लॅटफॉर्मवरती फेकून दिलं. रात्रीची वेळ होती, बोसणारी थंडी होती. महात्मा गांधी त्या प्लॅटफॉर्मवरती ती थंडी सहन करत राहिले आणि विचार करू लागले की लोक एकामेकाचा दुस्वास का करतात? मी कुठल्या वर्णाचा म्हणून माझा दुस्वास का केला जातो? मी काळ्या वर्णाचा म्हणून नीच आणि तो गोरा वर्णाचा म्हणून उच्च, ही गोष्ट बरोबर आहे का?
ही सुद्धा एक प्रकारची अस्पृश्यताच होती. एक प्रकारचा वर्णाभिमान म्हणजे एक प्रकारची जात वर्णव्यवस्थाच होती असं आपण म्हणू शकतो. आणि म्हणून त्यांच्या मनामध्ये त्यांनी रात्रभर खळबळ निर्माण झाली. रात्रभर महात्मा गांधी त्याचा विचार करत राहिले आणि त्यातून मग महात्मा गांधी गांधी नावाचा बॅरिस्टर महात्मा गांधी झाला. ह्याच देशामध्ये नेल्सन मंडेला पुढे निर्माण झाले. नेल्सन मंडेलांना महात्मा गांधींबद्दल अत्यंत आदर होता. ते ज्या वेळेला भारताच्या भेटीला आले, त्याला भारत भेटीला आल्यानंतर नेल्सन मंडेलांनी भारतभूमीमध्ये वरती त्यांचं विमान थांबलं. त्यांना भारतरत्न हा किताब देण्या देण्यात येणार होता आणि त्या समारंभासाठी ते आलेले होते. बरीच वर्ष दक्षिण आफ्रिकेच्या तुरुंगामध्ये काढून दक्षिण आफ्रिकेचा स्वातंत्र्याचा लढा लढून तो देश मुक्त करून ते त्या देशाचे प्र-, प्रधान झालेले होते. आणखीन प्रेसिडेंट झालेले नेल्सन मंडेला आपल्या देशामध्ये आलेले होते. त्यांचं विमान दिल्लीला उतरल्यानंतर त्या ठिकाणी नेल्सन मंडेला उतरले विमानातून आणि उतरल्याबरोबर त्यांनी भारताच्या भूमीवरती गुडघे टेकवले आणि ह्या भूमीचं चुंबन घेतलं. त्यावेळेला तिथल्या सगळ्या पत्रकारांनी त्यांना विचारलं की एखाद्या देशाचा जो राष्ट्रपती आहे त्याने असं करणं हे योग्य आहे का? तुम्ही हे असं का केलं? त्याला नेल्सन मंडेलांनी सांगितलं की माझ्या जीवनाची प्रेरणाच महात्मा गांधी आहेत. Christ was my inspiration and Gandhi showed the way. गांधीने मला माझ्या जीवनाचा मार्ग दाखवून दिला आणि त्या मार्गानेच मी माझ्या देशाला स्वातंत्र्य मिळवू शकलो. अशा प्रकारचा आदर त्यांना होता. नेल्सन मंडेला म्हणत असत की आम्हाला देश भारताने एक बॅरिस्टर दिला आणि आम्ही जगाला एक महात्मा दिला. महात्मा गांधींचं जीवन त्यांना महात्मा पण जे प्राप्त झालं ते दक्षिण आफ्रिकेमध्ये प्राप्त झालं आणि त्यासाठी जो घडला तो हा छोटासा प्रसंग. हा प्रसंग आपल्याला असं सांगतो की ही जी व्यक्ती असतात त्या व्यक्ती आपल्या मनावरती संयम ठेवून असतात, आपल्या बुद्धीचा लगाम घालून असतात आणि बुद्धीने जर काम करायचं असेल तर आपल्या मनाला तात्पुरता लगाम घालावा लागतो आणि मग बुद्धीने काम करत असताना मनाची सगळी ऊर्जा वापरून ते काम करावं लागतं, तरच माणूस आयुष्यामध्ये क्रांतिकार्य करू शकतो. ज्योतिराव फुलेंना, राजर्षी शाहूंना आणि महात्मा गांधींना वंदन करून आज थांबूया. धन्यवाद.